नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला ब्लाऊजच्या काठापासून इतकी सुंदर डिझाईन तयार करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर या ब्लाऊजचा काठ मी साईडला काढून घेतलेला आहे, बॅक पार्ट कट करून घेतलेला आहे. तर ब्लाऊजची तयार उंची आहे 12.5 इंच, त्यात 1 इंच मिळवून आपल्याला 13.5 इंच ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. छातीची घडी टाकायची आहे 10 इंचावर, शोल्डर टाकायचा आहे 5.5 इंचावर आणि गळा रुंदी टाकायची आहे 2.25 इंचावर आणि मुंड्याचं माप हे 5.5 इंचावर टाकायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने इथे मी बॅक पार्टची माप टाकून दाखवलेली आहे. गळ्याची उंची घ्यायची आहे इथं बघा 9 इंच घेतलेली आहे. गळ्याची उंची आडव्यामध्ये घ्यायचं आहे 2.5 इंच. तर गळा थोडासा आपल्याला बाहेरूनच काढायचा आहे किंचित. तर इथं ही सरळ रेष इथं खाली जोडून घ्यायची आहे. तर यातून आता गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा वरच्या साईडनं थोडं आतमध्ये घ्यायचं आहे आणि पुन्हा थोडंसं बाहेर जाऊ द्यायचं आहे आणि खालच्या साईडने असा मी गळ्याला आकार देऊन घेणार आहे. बघा साधी आणि सोपी डिझाईन आहे ही ब्लाऊजच्या काठापासून तयार केलेली. तर अशा पद्धतीने इथं मी गळ्याला आखून घेतलेला आहे. तर इथं गळा कट करून घ्यायचा आहे. अस्तरवर गळा बरोबर कट करायचा आहे. तर माप टाकत असताना मेन फॅब्रिकवर माप टाकायचे नाही, तर अगोदर अस्तरवर माप टाकून गळा कट करून घ्यायचा आहे. इथं मेन फॅब्रिक आता खाली ठेवायचा आहे आणि त्यावर अस्तर ठेवून जशास तसा गळा कट करून घ्यायचा आहे. बघा मेन फॅब्रिकवर गळा कट करत असताना बरोबर गळा कट करायचा नाही, तर मेन फॅब्रिकचा कापड थोडासा अस्तरच्या गळ्याच्या साईडला सोडायचा आहे. तर इथं गळा कट करून झाल्याच्या नंतर मेन फॅब्रिक ही उकलून घ्यायचं आहे आणि याला सव्वाशी बाजू याची वर येऊ द्यायची आहे आणि त्यावर अस्तर ठेवायचं आहे आणि गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचं आहे. तर खूप सोपी पद्धत आहे ही गळ्याची डिझाईन शिवण्याची. तर इथं गळ्याच्या कडेने मी इथं शिवून घेणार आहे. तर गळा शिवत असताना व्यवस्थित गळा शिवायचा आहे. जिथं गळ्याला आकार दिलेला आहे तिथं सुई खाली ठेवायची आहे आणि पुन्हा थोडासा दाब उचलून तिथून कपडा वळवून घ्यायचा आहे. असं केला तरच गळ्याला आकारही आणि फिनिशिंगही खूप छान येईल. बघा मी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला गळ्याची डिझाईन इथं तयार करून दाखवलेली आहे. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हाईप करायला विसरू नका. आणि साईडलाच घंटीचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथं गळा शिवून झाल्याच्या नंतर उरलेला कपडा कट करून टाकायचा आहे आणि गळ्याला जवळजवळ कट देऊन घ्यायचे आहेत. बघा अशा पद्धतीने कट देऊन झाल्यावर गळ्याला पलटी करून घ्यायचा आहे. तर इथं मी गळा सव्वाशी करून घेतलेला आहे.
तर आता या गळ्यावरती दाब टीप द्यायची आहे. तर दाब टीप देत असताना एकदम कडेने दाब टीप द्यायची आहे आणि जिथं गळ्याला आकार दिलेला आहे तिथं सुई खाली ठेवून कपडा वळवून घ्यायचा आहे. माझ्या गोड ताईंनो, तुम्हाला हीच डिझाईन जर साडीतल्या कपड्यापासून करायची असेल तर तुम्ही साडीतल्या कपड्यापासूनही या गळ्यावरती डिझाईन तयार करू शकता. जर तुम्हाला काटाची करायची असेल तर काटापासून तयार करू शकता आणि साडीतल्या कपड्याचीही करायची असेल तर साडीतल्या कपड्यापासूनही इथं या गळ्यावरती डिझाईन करू शकता. तर खूप सोपी पद्धत आहे. तर गळा शिवून झाल्याच्या नंतर आता साईडने अस्तर जोडून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर घरात बसून जर ब्लाउज डिझाईन शिकायची असेल तर ही साधी आणि सोपी आयडिया आहे तुमच्यासाठी. तर आमच्या एरियामध्ये तर एक दोन घरं गेलं तर प्रत्येकाच्याच घरी मशीन आहे. तर प्रत्येकाकडेच असं मशीन असेल असं नाही, ज्यांच्याकडे आहे त्यांनी बघा घरात बसून तुम्ही अशी डिझाईन शिवून तयार करू शकता. तर ही बघा किती सोपी आयडिया आहे, आपल्याला बाहेर जायची गरजच लागणार नाही. तर तुम्हाला घरच्या घरी मोबाईलवर बघून सुद्धा तुम्ही अशी ब्लाउज डिझाईन शिवून तयार करू शकता. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला याची कटिंग आणि स्टिचिंग करून इथं दाखवलेली आहे. तर इथं पूर्ण आता साईडने अस्तर जोडून झालेलं आहे. तर इथं आता कमरेचे टक्स शिवून घ्यायचे आहेत. तर टक्स शिवत असताना मी शोल्डरचा सेंटर पकडलेला आहे. तर या पद्धतीने दोन्ही साईडचे टक्स शिवून घ्यायचे आहेत. कमरेचे टक्स शिवून झाल्यानंतर इथं आता कमरेची कमरपट्टी शिवून घ्यायची आहे. तर कमरपट्टी कशा पद्धतीने शिवायची आहे बघा. तर खालचा पार्ट हा सव्वाशे ठेवायचा आहे आणि त्यावर बघा ही अस्तरची एक पट्टी काढून घेतलेली आहे. तर ही पट्टी वरच्या बाजूने ठेवायची आहे. एक वेळेस इथं शिवून झाल्याच्या नंतर याच्यावरती एक दाब टीप द्यायची आहे. दाब टीप दिल्यावर आता आतल्या बाजूला एक वेळेस फोल्ड करून घ्यायचा आहे आणि पुन्हा अनेक वेळेस फोल्ड करून तिथं शिवून घ्यायचं आहे. बघा, तुम्हाला जर इथं हात शिलाई करायची असेल तर 5 नंबरची टीप टाकायचं आणि हात शिलाई करायची नसेल तर आपली रेग्युलर टीप टाकायचं आहे. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने इथं कमरपट्टी ही आपली शिवून झालेली आहे. ही साडी काठाचीच आहे पण मध्ये प्लेन आहे, एकदम सॉफ्ट अशी मऊ साडी आहे आणि याचा काठ ही एकदम मऊ आहे. तर एवढा काठ आपल्याला घ्यायचा नाही, तर वरच्या आणि खालच्या दोन्ही साईडचं कट करून घ्यायचं आहे. तर बघा वरच्या बाजूचं आणि खालच्या बाजूचं थोडं थोडं कट करून घेतल्याच्या नंतर इथं आता मोठे मोठे प्लेट टाकत जायचे आहेत. एक आड एक प्लेट टाकायचा आहे. तर याच्यापासून आपल्याला इथं गळ्याची डिझाईन करायची आहे. तर जवळजवळ ही प्लेट शिवून घ्यायची आहेत.
जेवढा ब्लाऊजचा काठ होता तेवढे आपल्याला पूर्ण प्लेट टाकून घ्यायचे आहेत. कमी जास्त आपल्याकडे कपडा राहावं तर याच्यातून थोडासा कपडा उरेल, पण मी पूर्णच काठाची इथं प्लेट टाकून घेणार आहे. पूर्ण काठाची इथं प्लेट टाकून घेतलेले आहे. तर या गळ्याच्या कोपऱ्यापासून आपल्याला हे प्लेट शिवून घ्यायचे आहेत. तर एकदम गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचं आहे. जिथून गळ्याला आकार दिलेला आहे तिथूनच आपल्याला शिवत यायचं आहे. तर अगोदर वरची बाजू शिवून घ्यायची आहे आणि पुन्हा खालचे प्लेट हे व्यवस्थित शिवून घ्यायचे आहेत. तर अगोदर वरची बाजू शिवून झाल्यानंतर खालचे प्लेट हे व्यवस्थित येतात. तर इथं बघा थोडासा काट उरलेला आहे. तर अशा पद्धतीने हे प्लेट शिवून घ्यायचे आहे. तर इथं हे प्लेट बघा थोडंसं कट करून घेतलेलं आहे मी. पुन्हा इथून एक टीप टाकायची आहे आणि खालच्या साईडला बरोबर प्लेट टाकत शिवत यायचं आहे. तर किती छान प्लेट येत आहेत बघा. तर अशा पद्धतीने हे प्लेट व्यवस्थित शिवून घ्यायचे आहेत. लहान मोठे प्लेट येऊ द्यायचे नाहीत. जसे आपण वरच्या साईडला प्लेट शिवून घेतलेले आहेत सेम त्याच पद्धतीने खालच्या साईडलाही प्लेट येणार आहेत. जसा गळ्याला आकार दिलेला आहे प्लेटही सेम त्याच पद्धतीने येणार आहे तिथं. आणि आतल्या बाजूला बघा ही डिझाईन किती छान दिसत आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ बघत असताना स्किप करू नका, तर तुम्ही जर अर्ध्यात व्हिडिओ बघितला तर तुम्हाला डिझाईन कशी झाली ते काही समजणार नाही. तर इथं बघा काटापासून ही डिझाईन इथं तयार झालेली आहे. लेस लावत असताना इथं जेवढा आपण काठ इथं शिवून घेतलेला आहे, काठाचे जे प्लेट टाकलेले आहेत तिथूनच ही लेस इथं लावून घ्यायची आहे. जसा गळ्याला आकार दिलेला आहे खालच्या साईडला तिथंपर्यंतच अगोदर लेस एवढी लावून घ्यायची आहे. पुन्हा लेस लावत असताना गळ्याच्या वरच्या साईडने लावत यायचं आहे बघा. तर ही लेस अशी उलटी येणार आहे लावायला. तर इथं बरोबर माप घेऊन मी लेस कट करून घेणार आहे आणि पुन्हा फिरवून लेस लावणार आहे बघा. तर याचे पानं आता बाहेरच्या साईडने येणार आहेत. अगोदर लेस लावत असताना ते पानं आतल्या बाजूला दिसत होते. तर इथं मी लेस कट करून घेतलेले आहे. लेस लावत असताना जसा गळ्याला आकार आलेला आहे बाहेर डिझाईनला सेम त्याच पद्धतीने इथं लेसचाही आकार येणार आहे. तर इथं लेस आल्यानंतर थोडीशी मुडपून घ्यायची आहे, म्हणजे डिझाईनचा जसा आकार आहे तसाच लेसलाही बाहेरच्या साईडने आकार येणार आहे. तर या ब्लाऊजच्या काटावर ही लेस इथं शिवून घेतलेली आहे बघा. दोन्ही साईडला मी कॉर्नरला लेस थोडीशी मुडपून घेतलेली आहे.
बघा, अशा पद्धतीने लेस इथं शिवून घ्यायची आहे. लेसला मी अगोदर एक टीप दिलेली आहे गळ्याच्या कडेने. आता पुन्हा खालच्या साईडने एक टीप टाकायची आहे, कारण की अंगात ब्लाऊज घातल्यानंतर हे जे पानं आहेत ते खालून उचलणार आहेत, त्यासाठी इथं डबल टीप टाकायची आहे. तर ब्लाऊजच्या काठापासून इतकी सुंदर डिझाईन तयार झालेली आहे. तर तुमच्याकडे जर असा ब्लाऊज असेल तर तुम्ही ही अशी डिझाईन शिवून तयार करा. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही ब्लाऊज डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, हाईप करा. तर ब्लाऊजच्या काठापासून इतकी सुंदर डिझाईन तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा.